प्रभाग क्रमांक 6 दमानी नगर येथे विजयकुमार देशमुख मालक यांच्या प्रचारार्थी हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाबरोबर महिलांनी ओव्या गाणे गाऊन पाहुण्यांचे स्वागत केले. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना महिला आघाडी उपशहर प्रमुख नीलम अर्जुन यांनी केले, तर या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर सौ उर्वशी किरण देशमुख मॅडम, रंजिता चाकोते, अश्विनी भोसले, निकिता बघेल, स्मिता नामदास, रजनी आर्या, वर्षा बोंगे, प्रतीक्षा कारंडे आदी पदाधिकारी व परिसरातील माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुजबुज उठली गोकुळी, कुजबुज उठली गोकुळी, राधा कृष्णावरी भाळली. वायो वेगे सुगंधी वार्ता, वायो वेगे सुगंध वार्ता, कालिंदीच्या कानी पडता, कालिंदीच्या कानी पडता, हरिभक्तीची ओढतीची नियजळे थया थयाली, राधा कृष्णावरी भाळली, राधा कृष्णावरी भाळली. कुजबुज उठली गोकुळी, कुजबुज उठली गोकुळी, राधा कृष्णावरी भाळली, राधा कृष्णावरी भाळली.